सक्सेस तर चारही ठिकाणी होतील ना सर, होतीये सर.
सर, ते नवीन टेक्नॉलॉजी आहे. I am agreeing with you की यांनी उशीर केला, because ते माझ्या समोरच डिसिजन देऊन वर्ष झालं.
आणि एकदम
हा, तो वो तो एक साल हो गया उसको डिसीजन.
किती येतोय खर्च एका ह्याला?
आणि हा, आणि बाकीच्या स्टेटमध्ये महापालिकेत चालू आहे सर, ते पण माहिती. आणि त्याच मुलांनी केलंय, IITच्याच मुलांनी केलेले.
ठीक, करा करू.
सर, एक आपण सुदर्शन नगर मधले म्हणतायत ना, तसं आपण ऑनगोईंग वरनं करता येते का कुठल्या ह्याच्यातनं ते बघूया.
जे आहे त्याच कामात करून घेऊन मार्गी लावून नवीन
हा, एक
चार पाच आम्ही इथं आयडेंटिफाय केलंय कुठे कुठे बसू शकतो.
बजेटचं नको करू.
मला मॅपिंग द्या, कुठं कुठं केलंय जिथे लो प्रेशर आहे. आता पहिलं सुदर्शन नगर पिंपळे गुरव हे झालं पाहिजे स्टार्टला.
ते करतो सर स्टार्टला.
दुसरं एक काळेवाडीतलं एक विषय, काळेवाडीत एक आपल्याला तो एक विषय आणि सांगली.
सबसे पहले इसको तो कंप्लीट करो ना.
आज बैठक पार पडलेली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील, त्या अनुषंगाने ही खूप महत्वाची बैठक असेल भाजपसाठी.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात नाही, तर जनतेची जी कामं आहेत, कारण आपण जर पाहिलं तर लागोपाठ दोन निवडणुका झाल्या, लोकसभा झाल्या, त्याच्यानंतर विधानसभा झाली आणि मध्ये ज्या आचारसंहिता होत्या आणि आचारसंहितेच्या काळामध्ये जनतेचे बरेचसे प्रश्न हे प्रलंबित होते. ते प्रलंबित असणारे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळे माजी नगरसदस्य आणि आम्ही सगळे कार्यकर्ते इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे पालिकेची कामं आहेत आणि पालिका आणि महाराष्ट्र शासन अशी दुहेरी जी आहेत अशी कामं सोडवण्यासाठी आम्ही इथे महापालिकेत आलो होतो.
खरं तर 2-3 महिन्यात निवडणुका लागतील असं म्हटलं जातं. भाजपनं कशी तयारी केली आहे, किती जागा लढायची?
100% महानगरपालिका असू, लोकसभा असू किंवा विधानसभा असू, भारतीय जनता पार्टी ही सक्षम पार्टी आहे. कारण आपण जर पाहिलं तर बूथ प्रमुखापासून तर बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असेल, हा आमचा तयारच आहे. आत्ता जर पाहिलं तर सगळ्यात जास्त मतदान घेणारा पक्ष हा आम्ही भारतीय जनता पार्टी आहोत. आणि आता आमची सदस्य अभियान नोंदणी अभियान पण चालू झालेलं आहे. आम्ही लोकशाहीमधील सर्वात मोठा पक्ष असणारा हा भारतीय जनता पार्टी हा जगातला एकमेव पक्ष आहे. आणि मागच्या वेळेचं जे टार्गेट होतं त्याच्यापेक्षाचं जास्त टार्गेट हे सदस्य नोंदणीच्या मार्फत आणि त्याचद्वारे आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महायुती जर आहे तर मग बाकी इतर घटक पक्षांनी काय करायचं?
नाही, महायुती आहे नाही, महायुती लोकसभा आणि विधानसभापर्यंत होती. अजून त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती असणार का नसेल ते अजून वरिष्ठांचा निर्णय झालेला नाही.
तर मग झालेलं नाही म्हणताय तुम्ही, 100% जागा लढणार असंही म्हणताय.
हा, मग आमचा कार्यकर्ता हा आम्ही 100% लोकसभेलाही आम्ही तेच म्हणत होतो, विधानसभेलाही तेच म्हणत होतो आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेलाही आम्ही तेच म्हणणार आहोत.
खरं तर भाजपची बैठक होती, बैठकीत अजित पवार गटाचे नाना काटे.
नाही, भाजपची अशी नव्हती, तर भाजप नाही, इथे सगळे नगर सदस्य, आजी माजी नगर सदस्य आणि ज्या ज्या एरियामधील कामं प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित होतो.
नाना काटे व्यतिरिक्त दुसरे कुणीच अजित पवार गटाचे नव्हते. तुमचे मित्र प्रशांत शितोळे पण दिसले नाहीत.
हो, प्रशांत शितोळे पण येणार होते, पण त्यांच्या वडिलांना अचानक हॉस्पिटलाइज करायला लागल्यामुळे ते आले नाही. संतोषजी बारणे पण इथे आलेले आहेत आणि बाकीचे नगर सदस्यांनी त्यांनी काही लेखी आमच्याकडे मागण्या केलेल्या आहेत, तर त्या लेखी आम्ही निवेदन माननीय आयुक्तांना दिलेलं आहे.
म्हणजे नाना काटे भाजपमध्ये येण्याची काही शक्यता नाही आहे.
इथे कामाच्या संदर्भात होती आहे, कुठल्या पक्षात येणं किंवा नाही हा विषय नव्हता.